मी साधना पुंडलिकराव गावंडे खेडेकर, महाराष्ट्र पोलीस, छत्रपती संभाजीनगर. माझी जन्म माझी कर्मभूमी जरी छत्रपती संभाजीनगर असली तरी जन्मभूमी कोळेगाव या ठिकाणी जागृत संस्थान भैरवनाथ महाराज यांची नित्यसेवा माझे माहेरवाशी तर करतच आहे. त्याहीप्रमाणे मीही दरवर्षी महाराजांची सेवा म्हणून माझी खूप महाराजांबद्दल प्रेम व आदर मला आहे आणि माझी सेवा महाराजांच्या चरणी मी दरवर्षी समर्पित करत असून असाच मला आलेला अनुभव मागील दहा ते बारा वर्षापासून मी महाराजांची दरवर्षी यात्रा या निमित्त यात्राच्या निमित्ताने सेवा माझ्या कष्टातील वाटा काही ना काही म्हणून महाराजाच्या चरणी समर्पित करत असून असाच माझ्या मा, मा माझ्या कष्टातील वाटा मी महाराजांना मागील मागच्याही वर्षी एक चार फुटाच्या दोन आरत्या ज्याची अंदाजित किंमत अकरा हजार रुपये असून महाराजांच्या चरणी मी समर्पित केल्या आहे. तसेच याही वर्षी मला महाराजांनी बुद्धी दिली की तू एक आरती म्हणून मी ह्याही वरती एक वर्षी एक पंच आरती म्हणून महाराजांना समर्पित करण्यासाठी आणलेली असून मी महाराजांच्या चरणी ते समर्पित करते. याही पुढे मला महाराज अशीच शक्ती देत राहो, माझ्या मनोकामना पूर्ण करत राहतील आणि मला यांची सेवा करण्यासाठी खूप सारी शक्ती त्यांनी द्यावी ही महाराजांकडे मी इच्छा व्यक्त करते. आणि महाराज मला नेहमीच खरंच खूप श्रद्धेने मी भक्ती महाराजांची करत असल्यामुळे मला शंभर टक्के ते माझी इच्छा पूर्ण करत राहतील आणि माझ्याकडनं त्यांची सेवा ते घडवून घेतील अशी मी इच्छा व्यक्त करते. तरी मी इथे येणाऱ्या सर्व यात्रेकरी भाविक भक्तांना अशी विनंती करते की आपणही आपल्या इच्छा मनोकामना या ठिकाणी जर महाराजांसमोर आपण मांडल्या तर नक्कीच आपल्याही पूर्ण होतील अशी मला आशा आहे आणि आपल्याही इच्छा पूर्ण होत तशा माझ्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत तशा आपल्याही होतील अशी मी श्रीच्या चरणी इच्छा व्यक्त करते.
आज आपल्या या कोळेगाव नगरीमध्ये आपलं आराध्य दैवत श्री भैरवनाथ महाराज जे आपलं श्रद्धास्थान आहे, आपलं कुलदैवत आहे आणि या कुलदैवताच्या दर्शनासाठी अनेक भागातून अनेक भाविक भक्त या ठिकाणी येतात, आपली इच्छा व्यक्त करतात. त्याचपैकी साधना पुंडलिकराव गावंडे खेडेकर खरं म्हणजे त्या पोलीसमध्ये संभाजीनगरला आपली ड्युटी करतात आणि त्यांची खूप मोठी श्रद्धा आपल्या या भैरवनाथावर आहे आणि त्यांनी जी मनोकामना त्यांच्या मनामध्ये जी होती ती त्यांची <clears throat> पूर्ण झालेली आहे. आणि एवढं सुशिक्षित व्यक्तिमत्व, खरं म्हणजे त्यांची जन्मभूमी जरी कोळेगाव असली, कर्मभूमी त्यांचं संभाजीनगर आहे, परंतु जन्मभूमीवर त्यांचं खूप मोठं प्रेम आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून या आपल्या देवस्थानसाठी ते आपली जी कमाई आहे त्या कमाईतून थोडाफार वाटा ते या ठिकाणी निश्चितपणानं आपल्या देवस्थानसाठी देत असतात. खऱ्या अर्थानं ही जेही काय कर्मचारी असतील किंवा इतर क्षेत्रामध्ये काम करणारी जी मंडळी असेल यांच्यासाठी हा एक प्रेरणादायी भाग आहे. म्हणून निश्चितपणानं महाराष्ट्रातील सर्व जे भाविक भक्त आहे त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचावा या उद्देशानं हा खऱ्या अर्थानं या ठिकाणी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि भैरवनाथ आपले जे जागृत देवस्थान आहे तर त्यांची जी काय मनोकामना असेल तर ती पूर्ण करो अशी मी या ठिकाणी भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो.
भैरवनाथ संस्थानचा मी अध्यक्ष रविराज गावंडे. आज या ठिकाणी साधना पुंडलिक साधना पुंडलिक गावंडे तसेच खेडेकर या पोलीस संरक्षण दलामध्ये आहे. तर या आमच्या देवस्थानात दरवेळेस काही ना काही तीन वर्षापासून काहीतरी भेटवस्तू देत असतात. त्या भेटवस्तू दिल्यामुळं त्यामुळे भैरवनाथ कमिटी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते, खूप खूप आभार मानते.